आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच आत्ताची महत्त्वाची आणि मोठी बातमी वसई विरारमधून. वसई विरार शहर महानगरपालिकेच्या माजी आयुक्त Anilkumar Pawar यांच्या शासकीय निवासस्थानी ईडीच्या अधिकाऱ्यांनी छापे टाकलेत. त्याच्याशी संबंधित 12 ठिकाणी ईडीनं या धाडी टाकल्यात. धक्कादायक बाब म्हणजे वसईतल्या शासकीय निवासस्थानी ईडी अधिकारी पोहोचताच ईडीच्या अधिकाऱ्यांना 1 तास दरवाजा न उघडता रोखून धरलं आणि त्याच 1 तासाच्या काळात Anilkumar Pawar यांनी बेहिशेबी मालमत्ता आणि त्या संदर्भातली महत्त्वाची कागदपत्र, रोख रक्कम नष्ट करून फ्लश केली, अशी ही विश्वसनीय सूत्रांनी दिलेली माहिती आहे. मंगळवारी सकाळी 7 वाजल्यापासून आज पहाटे 1:30 पर्यंत ही कारवाई सुरूच होती आणि यावेळेला अधिकाऱ्यांनी काही महत्त्वाचं साहित्य, कागदपत्र आपल्या सोबत नेले. मात्र Anilkumar Pawar यांना ईडीच्या अधिकाऱ्यांनी ताब्यात घेतलेलं नाहीये. जवळपास 19 ते 20 तास चाललेल्या या कारवाईचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी मनोज सातवी यांनी आणि या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत मनोज सातवी यांच्याकडनं. मनोज, एकीकडे जोरदार अशा पद्धतीनं सेलिब्रेशन होत होतं कारण पवार यांचा कालचाच शेवटचा दिवस होता कार्यकाळातला आणि त्याबरोबरीनं इकडे धाडी पडत होत्या, काय अधिक माहिती?
प्रज्ञा, वसई विरार शहर महानगरपालिकेचे माजी आयुक्त Anilkumar Pawar यांचा सोमवारी हा निरोप समारंभ दिवसभर चालला आणि या निरोप समारंभानिमित्त या वसई विरार परिसरातले सर्व राजकीय विरोधक जे होते ते एकाच मंचावर आले होते आणि त्यांनी Anilkumar Pawar यांचं तोंड भरून कौतुक केलं. मात्र त्याचवेळी जे कर्मचारी होते ते सर्वच्या सर्व या कार्यक्रमाला असल्यामुळं ते सामान्य नागरिक त्यांच्या कामानिमित्त त्या ठिकाणी येत होते, ते त्यांची कामं होत नव्हती. सर्व जे नागरिक आहेत, सामान्य नागरिक, त्यांना ताटकळत बसावं लागलं होतं. मात्र दुसऱ्याच दिवशी म्हणजे मंगळवारी पहाटेपासूनच ईडीने Anilkumar Pawar यांच्या एकूण 12 ठिकाणी छापेमारी केली आणि या छापेमारीमध्ये सर्वात महत्त्वाची छापा होता तो वसई पश्चिमेला असलेल्या आयुक्तांच्या शासकीय निवासस्थानी. या ठिकाणी सकाळी 5:30च्या सुमारास ईडीचं पथक दाखल झालं होतं. मात्र Anilkumar Pawar यांनी त्या शासकीय निवासस्थानाचे दरवाजे जवळपास 1 तास उघडले नव्हते आणि या 1 तासाच्या काळामध्येच अनिल कुमार यांना जी काणकूण लागली होती आणि त्यांनी किंवा त्यांचे जे सहकारी होते त्यांनी हे सगळे बेहिशोबी मालमत्ता असेल किंवा जे काही रोख रक्कम असेल, ईडी ज्याच्यावर छापा टाकू शकते किंवा ज्या गोष्टीमुळं Anilkumar Pawar हे अडचणीत येऊ शकतात असे जे महत्त्वाचे पुरावे असतील किंवा कागदपत्र आणि रोख रक्कम हे नष्ट करण्यात आल्याची माहिती आहे. आणि त्यानंतर जवळपास 1 तासानंतर ईडीच्या अधिकाऱ्यांनी एका व्यक्तीला बोलवून ते जे कुलूप होतं ते तोडलं आणि नंतर या इमारतीमध्ये शासकीय निवासस्थानात प्रवेश केला आणि त्यानंतर जवळपास 19 ते 20 तास ईडीचं पथक हे त्या ठिकाणी होतं आणि Anilkumar Pawar असतील किंवा त्यांचे कुटुंबीय यांची झाडाझडती ते सुरू होती. आणि ज्या वेळेस आम्ही रात्री उशिरापर्यंत म्हणजे पहाटे 1:30 वाजल्यानंतर ईडीचं जे पथक होतं ते या ठिकाणावरून निघून गेलं. मात्र ते निघून जात असताना त्यांना प्रतिक्रिया विचारली असता कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही. त्याचवेळी त्यांनी काही साहित्य होतं ते त्यांच्या सोबत नेलं, काही दस्तावेज असतील हे सर्व वेगवेगळ्या थैल्यांमध्ये भरून त्यांनी नेल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. एकंदरीत ही सर्व कारवाई सुरू होत असताना नागरिकांकडून Anilkumar Pawar यांच्यावर जी कारवाई झालेली आहे त्याच्याबद्दल समाधान व्यक्त केलं होतं आणि ईडीने अशा प्रकारच्या भ्रष्ट अधिकाऱ्याचा जो कारभार होता, जो जेव्हापासून महापालिकेत जे महापालिकेवर प्रशासकाची नेमणूक होती तेव्हापासूनचा जो कार्यकाल होता 3.5 ते 3.75 वर्षाचा कार्यकाल हा Anilkumar Pawar यांनी मनमानी पद्धतीने केल्याचा आरोप स्थानिक नागरिक असतील किंवा जे सामान्य नागरिक असतील यांनी केलेला होता आणि त्यामुळं काही ठिकाणी या कारवाईचं समर्थन देखील करण्यात आलं.
नक्कीच, आणि कारवाईचं समर्थन होताना पाहायला मिळतंय.
प्रज्ञा.
मात्र अर्थातच शेवटचा दिवस आणि त्या दिवशी झालेली कारवाई यावरूनही अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.